नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे तुम्ही आज मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी शिकवत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय करणार आहोत आणि काय नाही करणार आहोत तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपलं डेली लाईव्ह सेशन दोन वाजता चालू आहे, त्याच्यामध्ये फ्री ग्राफिक डिझायनिंग course शिकवला जातो आणि नवीनच चालू केलेला आहे, त्याच्यामुळे डेली तुम्ही दोन वाजता आपलं फ्री लाईव्ह सेशन पाहायला विसरू नका. चला आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, मी वेळोवेळी सांगत असते की तुम्ही वेळ वायाला घालू नका, कुठेतरी कुठे स्वतःसाठी काहीतरी करा. तुमचा जो business असेल ना तो business आपण पुढे घेऊन गेलंच पाहिजे, तो आपला हक्क आहे. जर आपणच आज आपला business पुढे घेऊन नसल जात ना तर उद्या आपण भविष्यामध्ये नेमकं काय करणार आहोत. तर असंच आयुष्यभर आपण दुसऱ्यांसमोर हात पसरत फिरलो तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय फायदा होईल, आपल्याला काय कमवता येईल, काय गमवता येईल, अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या डिजिटलच्या माध्यमातून. आणि मी वेळोवेळी व्हिडिओमधून तुम्हाला समजत असते की मित्रांनो, जन्म आज ज्या जन्माला आलो उद्या कोणत्या जन्माला येईल ते आपल्याला माहीत नाहीये. तर मानव जन्म आपण घेतलेला आहे त्याच्यासाठी आपण खूप भाग्यवान आहे, पण नुसतं भाग्यवान राहून चालत नाही, तर त्याच्यासाठी माणसाला जगण्यासाठी पैसा हा एकमेव कारण झालेला आहे. आणि प्रत्येकाकडे पैसा हवाच हवा, कारण पैसा असेल तरच आपली दुनिया आहे, नाही तर कोणीही आपल्याला विचारत नाही आणि काही गरजही पडली नाही कोणाला आपल्याला विचारायची. जर तुमच्याकडे पैसा असेल तरच तुम्हाला मान मर्यादा सन्मान आणि घरामध्ये सुद्धा इज्जत असणार. आणि जर तीच इज्जत जर तुम्हाला कमवायची असेल ना तर तुम्ही आजच आपला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म जॉईनिंग करा, आजच आपला course जॉईनिंग करा आणि स्वतःला कुठंतरी सिद्ध करा. तुमच्याकडे कुठलीही कला असू द्या, तुम्हाला जर कोणी गृहिणी असेल त्यांना घरचे बाहेर जाऊन देत नसेल, बाहेर काम करून देत नसेल ना, तर तुम्ही त्यांचे टिचून तुम्ही घरूनच business करा आणि त्यांना दाखवून द्या की आम्ही कोण आहोत, आमच्या नादी लागायचं नाही. आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला कुठलीही साथ लागली ना, कुठलीही गरज लागली ना तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. माझी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, जी website लिंक आहे त्या website च्या माध्यमातून तुम्ही आपल्यापर्यंत पोहोचू शकता. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला वेळोवेळी का सांगते की मला असं वाटतं मी स्वतः करते, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा आपलं digital marketing करावं, आपला business करावा, मार्केटमध्ये घेऊन जावा आणि कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा करून घ्यावा. जर तुम्ही स्वतःचा फायदा करून घेत असेल, डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असेल ना, तर तुम्हाला नक्कीच आपल्याला साक्षात देव भेटल्याशिवाय राहणार नाही. आपण जर देवाची पूजा केली तर देव हा आपल्याला भेटतो, शोधायला गेलो तरी तो भेटतो. तर आपण जर डिजिटल शोधायला गेलो, business शोधायला गेलो, पैसा शोधायला गेलो ना, तर पैशाचं झाड तर नक्की नाही भेटणार, पण त्या झाडाला जो काही आपल्याला थोडाफार का होईना आपल्याला पाणी घालून मोठं करण्याचा किंवा आयतं आपल्याला कोणाच्या जीवावरती न राहता स्वतःच्या पायावरती कुठे ना कुठेतरी काहीतरी करण्याचा प्रयत्न हा आपण नक्कीच करणार. मग आपल्याला पैशाच्या झाडाची गरज नाही, तिथे फक्त आणि फक्त आपल्याला मेहनतीची गरज आहे. मेहनत असेल ना तर तिथं झाड हे आपोआप उगतं आणि ते झाड उगल्याच्या नंतर पैसाही हलवायची गरज नाही आपल्याला. पैसा झाड हलवून मिळत नाही, तर पैसा आपोआप चालत आपल्याकडे येतो. मग तो पैसाच आपल्याकडे येण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त डिजिटलच्याच माध्यमातून जावं लागेल. digital marketing हे केलंच पाहिजे आणि ते केल्याशिवाय आपण मार्केटमध्ये काहीच करू शकत नाही. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर ऑनलाईन digital marketing course करायचा असेल, लोकांपर्यंत जायचं असेल, स्वतःचा business वाढवायचा असेल तर तुम्ही डिजिटल प्लॅटफॉर्म स्वीकारलाच पाहिजे. आणि हो, त्याच्या पलीकडे जर जाऊन सांगायचं म्हटलं ना तर माझ्याकडे digital marketing course शिकवले जातात. Instagram marketing, त्याच्यामध्ये Instagram marketing, Facebook marketing, page बनवणं, पोस्ट टाकणं, कंटेंट टाकणं, त्याच्यानंतर ॲड स्पॉन्सर करणं, पेमेंट कसं भरायचं, कोणते एज टार्गेट करायचे, कोणत्या लोकांपर्यंत आपली ॲडव्हर्टाईज गेली पाहिजे, कोणत्या लोकेशनला लावायची, जिल्ह्यात लावायची, इंडियात लावायची, तालुक्यात लावायची की राज्यात लावायची, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात की त्या आपल्याकडे त्या डिजिटलच्या माध्यमातून शिकवल्या जातात. आणि जर आपण डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जात असेल ना तर भविष्यात आपल्याला नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला सोशल मीडियावरती जर course करायचा असेल, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती यायचं असेल आणि घरी बसून तुम्हाला पैसा कमवायचा असेल तर तुम्हाला digital marketing हे शिकावंच लागेल आणि डिजिटलच्याच माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जाऊन कुठे ना कुठेतरी स्वतःचा फायदा करून घेऊ शकता. मग मित्रांनो, आपण चुकतो कुठं की आपण कुठेतरी जे दोन रुपये आहेत ना त्या दोन रुपयाचे चार रुपये कसे होतील ना याचा विचार नाही करत, ते दोनच रुपये आपण साठवून ठेवायला बघतो आणि आपण तिथेच राहतो. मग आपल्याला तिथे नाही राहायचं तर आपल्याला पुढे जाऊन काहीतरी करायचे ना, म्हणूनच आपण डिजिटलचा मार्ग हा स्वीकारलाच पाहिजे. मग मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला सांगायचं राहिलं की आपलं डेली लाईव्ह शो आपला चालू आहे दुपारी दोन वाजता आणि त्याच्यामध्ये फ्रीमध्ये ग्राफिक डिझायनिंग शिकवते. तुम्हाला कुठेही ग्राफिक डिझायनिंग course जॉईनिंग करायची गरज नाही, पैसे भरून तुम्ही अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने फ्रीमध्ये कॅनवावरती ग्राफिक डिझायनिंग शिकू शकता. तुमच्याकडे जर कॅनवा ॲप नसेल तर कॅनवा ॲप डाउनलोड करा आणि आपलं डेली दोनचं सेशन जॉईन करा, तर तुम्हाला नक्कीच भविष्यामध्ये काही ना काहीतरी करता येईल आणि स्वतःचं marketing वाढवून स्वतःचे बॅनर बनवता येईल. Facebook असो, Instagram असो, बर्थडे असो, business कुठलाही असो, कोणताही बॅनर बनवायचं म्हटलं तर अतिशय छान आणि सुंदर पद्धतीने तुम्ही बनवू शकता. मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.